थोरगव्हाण येथे ग्रामसभेत गावात दारूबंदीचा ठराव करण्यात आला होता आणि ठराव आणि महिलांचे निवेदन yawal police ठाणे व राज्य उत्पादन शुल्क अर्थात दारूबंदी विभाग भुसावळ यांच्याकडे महिलांनी निवेदन दिले होते. दरम्यान शुक्रवारी दुपारी तीन वाजता दारूबंदी विभागाच्या अधिकाऱ्यांनी थोरगव्हाण गावात जाऊन चक्क तक्रारदार महिलांनाच सांगितले की तुम्हीच दाखवा दारू विक्री करणाऱ्याचे घर. तेव्हा एका महिलेने घर दाखवले. या रागातून दारू विक्रेत्याने सदर महिलेला थेट शिवीगाळ करून ठार मारण्याची धमकी दिली. तेव्हा याबाबत yawal police ठाण्यात शुक्रवार दिनांक दोन February रोजी रात्री साडेनऊ वाजता महिलेने एका विरुद्ध तक्रार दिली आहे व पोलिसांनी तात्काळ संशयिताला ताब्यात देखील घेतले आहे. थोरगव्हाण तालुका yawal या गावात ग्रामसभेच्या दिवशी महिलांनी गावात दारूबंदीचा प्रस्ताव मांडला आणि सरपंच यांना निवेदन दिले. त्यानंतर गावात ग्रामसभेत दारूबंदीचा ठराव करण्यात आला. तेव्हा सदर ठराव आणि निवेदन yawal police ठाणे आणि राज्य उत्पादन शुल्क भुसावळ विभाग अर्थात दारूबंदी विभाग यांच्याकडे देण्यात आले. तेव्हा निवेदन स्वीकारल्यानंतर दारूबंदी विभागाने गावात दारू विक्रेत्यांवर कारवाई करणे अपेक्षित होते. मात्र तसं न होता शुक्रवारी दारूबंदी विभागाचे काही अधिकारी थोरगव्हाण गावात आले आणि त्यांनी या तक्रारदार महिलेंपैकी सिंधुबाई अरुण पाटील वय चाळीस या महिलेला सांगितले की तुम्ही दाखवा दारू विक्रेत्याचे घर. तेव्हा त्या महिलेने गावातील संदीप शेनफडू सोनवणे यांचे घर दाखवले, मात्र त्याच्याकडे दारू मिळून आली नाही. तेव्हा या कारवाईनंतर अधिकारी वर्ग गावातून निघून गेल्यावर संदीप सोनवणे याने थेट सिंधुबाई पाटील या महिलेला शिवीगाळ केली आणि तुझ्यावर कुऱ्हाडीने वार करून तुला ठार मारून टाकेल अशी धमकी दिली. तेव्हा या महिलेने रात्री yawal police ठाण्यात अदखलपात्र गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पोलिसांनी तत्परता दाखवत police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली संशयित संदीप सोनवणे याला ताब्यात घेतले आहे. तर एकूणच गावात ग्रामपंचायतमध्ये ठराव करून महिलांनी एकत्र येत दारूबंदी व्हावी म्हणून निवेदन राज्य उत्पादन शुल्क अर्थात दारूबंदी विभागाकडे दिले. या अधिकाऱ्यांचं काम होतं की गावातील दारू बंद करायची, मात्र उलट अर्थी त्यांनी गावात तक्रारदार महिलांना पुढे करून वाद वाढवून ठेवला आहे असा आरोप महिलांनी केला आहे.
आमच्या गावामध्ये दारूबंदी ऑफिसवाले साहेब आले होते भुसावळचे, तर आम्ही दारूवाल्यांचं घर दाखवलं. ह्या महिला स्वतः गेल्या, दारूवाल्यांचं घर दाखवलं, तर दारूवाला काय त्याचं नाव संदीप संदीप अं, कोडी हा घरी येऊन धमकी देऊन गेला या महिलाला की बुवा अं, तू कधी कुऱ्हाड घेऊन आला आणि तू कधी बुवा पुढे कधी असं करलं बुवा तुम्ही ना, तर आम्ही तुम्हाला काय करू याचं सांगता येत नाही, तुमची लाईन लावून टाकू बुवा असं म्हणजे आम्हाला धमकी दिली बुवा मारण्याची महिलांना घरी येऊन.
तुमची लाईन लावू. घरी येऊन आम्हाला धमकी दिली त्याने.
या घटनेमुळे तालुक्यात खळबळ उडाली आहे.
yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पासची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur रोड, हॉटेल भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.